Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. संभाजीराव शिंदे संकुल विडी घरकुल सोलापूर येथे आज सोमवार दिनांक 11/7/2022 रोजी कैलासवासी सखुबाई संभाजीराव शिंदे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली मॅडम, प्रशालेचे पर्यवेक्षक श्री मल्लाव सर, ज्युनियर विभाग प्रमुख श्री भटकर सर, श्री ढोपरे सर तसेच सर्व विभागाचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी सखुबाई शिंदे व संस्थेचे संस्थापक व आधारस्तंभ कैलासवासी विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमारी सिद्धी मोने, बाल अध्यक्ष तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली मॅडम व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यानंतर आई या विषयावर प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जामदार मॅडम यांनी केले व आभार श्री नरुटे सर यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.